मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अपात्र लाभार्थींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. राज्यभरामध्ये सुरू असलेल्या छाननी प्रक्रियेनंतर येत्या काळामध्ये चाळीस लाख महिला अपात्र ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. सरकारनं लाडकी बहीण योजनेसाठी नवीन निकष लागू केले असून पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारकडनं आता कठोर पावलं उचलली जाणार आहेत. ज्या महिला विविध सरकारी योजनांचा लाभ घेतात आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांहून अधिक आहे त्यांचा या योजनेतून आता नाव हटवलं जाणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आता निकषांची कडक पडताळणी होत असल्याचं चित्र आपण पाहतोय.
दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांपैकी चाळीस लाख बहिणीच्या लाडकी बहीण अपात्र होणार आहे. त्याच्यामुळे दोन कोटी साधारणतः दहा लाखापर्यंत महिलांना किंवा एक लाखापर्यंत महिलांच्या खात्यात आठवा हप्ता जो फेब्रुवारीचा आहे पंधराशे रुपये ते जमा होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी नक्की शेअर करा. चाळीस लाख ज्या महिला आहेत त्या अपात्र होणार आहेत. विविध कारण नेमके कशामुळे अपात्र होणार आहेत तर त्याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. एकूण जी पाच टप्प्यामध्ये तुमची पडताळणी प्रक्रिया केली जाणार आहे. तुम्ही जे स्वघोषणापत्र जोडलं होतं त्या स्वघोषणापत्रामध्ये संपूर्ण डिटेल माहिती दिली होती. फोर व्हीलर आहे का तुमच्याकडे, उत्पन्न जास्त आहे का, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे का, तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीला आहे का, आणि या आणि त्यासोबत ज्या ज्या महिला आहेत ज्या अपात्र झाल्यात, विविध योजना आहेत, राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल, तुम्ही केंद्राच्या योजनेचा सुद्धा लाभ घेत आहेत, राज्य योजनेचा सुद्धा लाभ घेत आहेत, त्या महिलाला इथं अपात्र केलं आहे. संजय गांधी योजने महिला अपात्र झाल्यात, पी एम किसान असेल, नमो शेतकरी असेल आणि विविध पेन्शनच्या योजना आहेत, त्या महिलासुद्धा ज्यांनी फॉर्म भरला होता पैसे आत्तापर्यंत सातवा हप्ता त्यांना आलेला आहे, परंतु इथून पुढचा आठवा हप्ता या महिलांच्या खात्यात जमा होणार नाही. सर्वांनी चेक करायचं आहे. आता अपात्र झालं हे कसं कळणार आहे तुम्हाला, तर एक तुम्हाला एस एम एस थ्रू कळणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर ऑनलाईन फॉर्मवर तुम्ही ऑनलाईन आप या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिलेली आहे फॉर्म भरण्याची, त्यावर क्लिक करायचं आहे, log in I D password टाकायचा आहे, टाकल्यानंतर केलेल्या अर्जावर जायचं आणि तिथं तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती मिळणार आहे. तुम्ही पात्र झालात की अपात्र झाला, त्यासोबत तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे आले ते चेक करायचं आहे. बाकीच्या महिलांना आठवा हप्ता सोमवारपासून जमा होईल.